बातमी आहे काळसे येथून. चौके ते कुडाळ मार्गावरील रस्त्यांच्या दुर्दशेबाबत वारंवार लेखी व जाहीर निवेदने देऊनही प्रशासन, शासन यांनी कोणतेच पाऊल उचललेले नसल्याने काळसे येथील ग्रामस्थांनी रवळनाथ मंदिर ते काळसे ग्रामपंचायत येथील धोकादायक खड्डे स्वखर्चाने आणि श्रमदानातून बुजवण्यास सुरुवात केली.
श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील आठ bungalow. Town planning section plan, पाच गुंठे आणि अडीच गुंठे बिनशेती प्लॉट, बाराशे पन्नास स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, चोवीस तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस सेहेचाळीस एकोणसाठ किंवा चौऱ्याण्णव शून्य पाच चाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
चौके धामापूर कुडाळ मार्गावरच्या काळसे गावातील श्रीदेव रवळनाथ मंदिर ते काळसे ग्रामपंचायत दरम्यान रस्त्यावर पडलेले भले मोठे खड्डे आज नऊ नोव्हेंबर रोजी ग्रामस्थांनी स्वखर्चाने दगड आणि माती आणत श्रमदान करून बुजवले. जून महिन्यात म्हणजे सुमारे पाच महिन्यांपूर्वी मालवण चौके कुडाळ नियमित वाहतुकीच्या मुख्य रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यास सार्वजनिक बांधकाम विभाग अपयशी ठरल्यानंतर मंगळवारी काळसे गावातील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र परब यांच्यासह गावातील काही ग्रामस्थांनी आणि बालसांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत श्रमदानातून खड्डे बुजवले. या रस्त्यावरून नियमित ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना आणि आता मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या पर्यटकांना खड्ड्यांमुळे होणारा त्रास कमी व्हावा आणि या ठिकाणी अपघात होऊन दुर्घटना घडू नये या उद्देशाने रस्त्यावरील खड्डे बुजवले गेल्याचे सांगितलं आहे. आता यानंतर मात्र आठ दिवसांपूर्वीच काळसे गावातील काही ग्रामस्थांनी प्रशासनाला चौके ते कुडाळ रस्त्यावरील खड्डे बुजवा, अन्यथा वीस नोव्हेंबरला रास्ता रोको करणार असा आंदोलनाचा इशारा लेखी निवेदनाद्वारे दिलेला होता. ते आंदोलन होणार की नाही याकडेही सर्वांचे लक्ष आहेच. यावेळी राजेंद्र परब यांच्यासोबत किशोर राऊळ, कमलाकर आजगावकर, विद्या पाटील, दत्तराज साळसकर, ज्ञानेश्वर सातार्डेकर, संजय नाईक, दादा परब, रमेश परब, संतोष बागवे, प्रवीण परब, आशिष परब, रोहित परब, स्वप्नील जुवेकर, सिद्धेश काळसेकर, ऋतिक परब, गणेश परब, विनय परब, अक्षय परब, संतोष राऊळ, रोहन परब, संतोष सावंत, संदेश परब, संजू परब, गौरेश परब, अमोल परब, निखिल परब, नाना परब, प्रशांत परब यांनी श्रमदान केले. यावेळी काळसे सरपंच केशव सावंत यांनी श्रमदान करणाऱ्या ग्रामस्थांना तीन हजार रुपये आर्थिक सहकार्य केले. या श्रमदानावेळी काळसे येथील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ राजेंद्र परब काय म्हणाले ते बघूया.
आपलं चॅनल कुठलं सांगते, बोला. नमस्कार. अ, या ठिकाणी जे खड्डे पडलेले आहेत, गेले कित्येक दिवस आम्ही पावसाळ्यापासून पाहतोय. अगदी जूनपासून बघितलं तर पाणी खड्ड्यात साचायचं आणि खड्ड्याचा अंदाज येत नव्हता. गाड्या जाता येताना त्यांना खूप ड्रायव्हरला त्रास व्हायचा आणि त्यामुळे बरेच दिवस आम्ही याची पण वाट बघितली, बी अँड सीची. बी अँड सी या रस्त्याला काहीतरी हे करेल म्हणून डागडुजी, परंतु अद्यापही कसं काय चिन्ह नाही. पाऊस आता गेलेला आहे आणि आम्ही सगळ्या लोकांना एकत्र केलं आणि बोलवलं, म्हटलं आपण ज्या लोकं जात आहेत त्या रस्त्याने, गाड्या जात आहेत बऱ्याचशा, त्यांची तरी चांगल्या प्रकारे व्यवस्था होईल. लोकं म्हणणार नाही की बा गावात काय खड्डे पडले आहेत हे. आणि म्हणूनच निर्णय घेतला की आपण स्वतः सगळ्यांना घेऊन खड्डे बुजवायचे आणि त्यानुसार आजचा दिवस निश्चित केला. काल दगड आणून घेतले, आता मातीचे ट्रॅक्टर येतील आणि दगड आणि माती टाकून खड्डे तरी बुजवून घेऊया की जेणेकरून लोकांना जाणं येणं सहज सोयीस्कर होईल आणि त्या दृष्टीने प्रयत्न. बाकी इतर राजकारणाचा इथे कोणताही संबंध नाही, पक्ष कुठला नाही. आम्ही एक समाजकार्य म्हणून या दृष्टीने हातात घेतलेलं काम आहे. समाजाच्या दृष्टीने योग्य असेल ते ते काम यापुढे करत राहायचं, एवढं निश्चय.
Amol Gosavi, Aapli Sindhunagari news, Kalse.